सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक चार हजार ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक पाचशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक एक हजार तीनशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक पाचशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक दहा हजार तीनशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक तीनशे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.